D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
सातपूर प्रभाग 26 मध्ये पाणी बाणी, हातपंपावर पाण्यासाठी गर्दी, प्रशासनाकडून पाण्याचे टँकरही नाही. सातपूर परिसरात सातपूर अंबड link road, MHADA colony, Ashirwad Nagar, Swami संकुल, पाटील पार्क, जाधव संकुल तसेच प्रभाग क्रमांक 26च्या काही भागात शनिवार रविवार या दोन्ही दिवसात दुरुस्तीच्या कामामुळे पाणीपुरवठा न झाल्यामुळे हंडाभर पाण्यासाठी वणवण करावी लागली. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य जलवितरण वाहिनी व उपवाहिन्यांच्या दुरुस्तीचे काम रविवारी दिनांक 26 दुसऱ्या दिवशीही सुरू असल्याने जुनी सातपूर colony, Mahadevnagar, Satpur Ambad link road, Keval park, Patil park, Balaji park, MHADA colony परिसरात काही ठिकाणी कमी दाबाने तर काही ठिकाणी पाणी चाले नाही. सातपूरचा कामगार वर्ग सुट्टीच्या दिवशी पाण्यासाठी बाहेर पडला. हातपंपावर पाणी भरण्यासाठी नागरिकांनी रांगा लावल्या होत्या. काही लोकांनी खासगी टँकर तर जारसाठी पैसे मोजून पाण्याची तहान भागविली. पाईपलाईन दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे पपया नर्सरी सिग्नलजवळ सातपूर अंबड link road pipeline junction असल्याने या ठिकाणी पाणीपुरवठा विभागाकडून बटरफ्लाय वाल्व लावण्यात आला. त्यामुळे पाणीपुरवठा खंडित न करता दुरुस्ती काम करता येणार असल्याची माहिती पाणी पुरवठा अभियंता रवींद्र पाटील यांनी दिली. दरम्यान 2 दिवस पाणी न आल्याने महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागली आहे. सोमवारी तरी पाणी येईल ही आशा परिसरातील नागरिकांना लागली आहे.